आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी सध्या तरी स्वबळावर निवडणुका लढवणार असून मात्र समविचारी पक्षासोबत आल्यास युती होऊ शकते, असे प्रतिपादन जिल्हाध्यक्ष मनोहर वावळे यांनी आयोजित बैठकीत बोलताना केले. पूर्णा शहरातील प्राची हॉटेल येथे कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप हनुमंते, उपाध्यक्ष रवी वाघमारे, ॲडव्होकेट अशोक पोटभरे, अनिल राठोड, महिला सुनीता साळवे, सुनील गायकवाड, युवक तालुकाध्यक्ष तुषार गायकवाड, सल्लागार सुनील मगरेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यात दादाराव पंडित, अर्चना पंडित, राजू नारायणकर, शामराव जुगदन, कुंदन ठाकूर, महेंद्र पट्टेकर, विनोद गायकवाडसह
संस्थेच्या निवडणुकीचं पडघम वाजू लागलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असेल, किती उमेदवार देणार आहेत आणि कुठल्या पक्षासोबत युती करणार आहे का, काय सांगणार आहात?
वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष मी परभणी या नात्यानं आपणास माझी भूमिका स्पष्ट करत आहे. वंचित बहुजन आघाडी होऊ घातलेला आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका आम्ही आमच्या स्वयंबळावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत. जर कुणी आम्हाला B J P B J P मित्रपक्ष सोडून आमच्यासोबत समविचारी पक्ष युती करण्यासाठी त्यांच्यासोबत आम्ही पॉझिटिव्ह आहोत आणि आम्ही तयारी करत आहोत स्वयंबळावर आमची लढवण्याची.
पूर्णा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदचे सहा गट आहेत आणि बारा गण आहेत. कशा पद्धतीचं वातावरण आहे तुमच्याकडं?
आजच पूर्णेमध्ये आहोत आम्ही. पूर्णा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या आज इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आत्ताच घेतलेल्या आहेत. जिल्हा परिषद सहा आहे. आमच्याकडे साधारणतः तेरा जिल्हा परिषद इच्छुक उमेदवाराची आज मुलाखती झालेल्या आहेत. पंचायत समिती साधारणतः तीस फॉर्म आमच्याकडे आलेले आहेत आणि नगरपालिका नगरपालिका साधारणतः पंचेचाळीस उमेदवारांनी आज मुलाखती दिलेल्या आहेत. सध्याची परिस्थिती पाहता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रस्थापिताच्या विरोधात प्रस्थापिताच्या विरोधातली विस्थापिताची लढाई लढवण्यासाठी सर्व बहुजन समाज उपस्थित अपेक्षित असलेला समाज वंचित बहुजन आघाडीसोबत आता एकोप्याने झुकलेला दिसतोय आणि खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही आपला झेंडा नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, इथे रोवल्याशिवाय शांत बसणार नाही.
पण आज नगर आज पूर्णा शहरा शहर असेल, तालुका असेल, वंचित बहुजन आघाडीची इथे शाखा नाही, म्हणजे अध्यक्ष नाही, पदाधिकारी नाही, काय सध्या?
वंचित बहुजन आघाडी व आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला मानणारा हा पूर्णा शहर आहे. निश्चितपणानं जरी आमची तालुक्याची कार्यकारिणी उद्या फ्लॅश होईल, शहराची कार्यकारिणी होईल, जिल्ह्याचे माझे सहकारी आहेत रवीजी वाघमारे आहे, बाकी सर्व टीम मगरे सर आहेत, युवा जिल्हा अध्यक्ष स्थानिकचे आहेत. संघटन बांधणी, बूथ बांधणी आमची अत्यंत व्यवस्थितपणे आम्ही पार पाडलेली आहे. सर्कल वाईज सगळी आखणी झाली, सर्कल वाईज गण वाईज आमची आखणी झालेली आहे. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष भाजपा व भाजपा मित्र पक्ष सोडून जर आमच्यासोबत कोणी येण्यास तयार असेल तर आम्ही त्यांच्यासोबत पॉझिटिव्ह आहोत.
काय भूमिका आहे आज सेव आपली आता?
आमची हीच भूमिका आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा संबंध महाराष्ट्रात देशामध्ये सर्व बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम करत आहे. सध्याची परिस्थिती, सध्याचं राजकारण हे फार विचित्र पद्धतीने चाललेलं आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्याचाच भाग त्याला हाणून पाडण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर संबंध महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून इथल्या बहुजन समाजासाठी फिरत आहेत. म्हणून निश्चितपणानं आम्हाला विजयाच्या दिशेने इथला मतदार बघून पाहतोय आणि निश्चितपणानं आम्ही विजयाच्या दिशेनं राहू, एवढी मला खात्री आहे.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन केलंय, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला सत्तेत जायचे आहे आणि सर्वसामान्याचे सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला सत्तेत जाणं ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सूचना आहेत, समविचारी पक्ष जर आपल्याला व्यवस्थितपणे वागणूक देत असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत स्थानिक लेवलला चर्चा करून तुमची पॉझिटिव्हिटी दाखवायला तयार राहा.
नाही, आता महाविक महायुतीमध्ये अशी एक चर्चा सुरू झालेली आहे की वंचित बहुजन आघाडीशिवाय त्यांना सोबत घेतल्याशिवाय आपलं काही होणार नाही. काय काय त्याच्याबद्दल असं का धसकी भरली असं?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची जी वोट बँक आहे, आज बरेच पक्ष म्हणतात की ही वोट बँक इकडं गेली तिकडं गेली, परंतु बाळासाहेब आंबेडकरांची वोट बँक ही निर्णायक वोट बँक आहे. त्यामुळं इतर पक्षांना कदाचित वाटत असेल ज्या चुका त्यांनी विधानसभेला लोकसभेला केल्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत होऊ नयेत त्यांच्याकडून, म्हणून ते म्हणत असतील की बाळासाहेब आंबेडकरांना पक्षात युती केल्याशिवाय त्यांच्यासोबत पर्याय नाही. ही एक चांगली बाब आहे, कार्यकर्त्यांना ऊर्जा निर्माण करणारी बाब आहे.
धन्यवाद.